कहाणी दिव्यांच्या अवसेची. आज आपण दिव्यांच्या अवसेची कहाणी ऐकणार आहोत. ऐका दीपकांनो, तुमची कहाणी. आटपाट नगर होते. तिथे एक राजा होता. त्याची सून होती. तिनं एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरांवर आळ घातला. आपल्यावरचा प्रमाद टाळला. इकडे उंदरांनी विचार केला, उगाचच आपल्यावर आळ आहे, तेव्हा आपण तिच्यावर सूड घ्यावा, असा सर्वांनी विचार केला. त्यांनी रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली. सासूनी, दिरांनी, घरातल्यांनी तिची निंदा केली. घरातून तिला हकलून दिले. तिचा रोजचा नेम असे, रोज दिवे घासावे, तेलवात करावी, ते स्वतः लावावे, खडीसाखरेने त्यांच्या ज्योती साराव्या, दिव्यांच्या अवसेच्या दिवशी त्यांना चांगला नैवेद्य दाखवावा. त्याचप्रमाणे ही घरातून निघून गेल्यावर ते सारे बंद पडले. पुढं या अवसेच्या दिवशी राजा शिकारीहून घरी येत होता. एका झाडाखाली मुक्कामास उतरला. तिथं त्याच्या दृष्टीस एक चमत्कार पडला. तिथे एका झाडावर गावातले दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावर येऊन बसले आहेत असे दिसले. एकमेकांशी गप्पागोष्टी करीत आहेत. कोणाचे घरी जेवयास काय केले होते, कशी कशी पूजा मिळाली वगैरे चौकशी चालली होती. सर्वांनी आपापल्या घरी घडलेल्या हकीकती सांगितल्या. त्यांच्या मागून राजाच्या घरचा दिवा सांगू लागला, बाबांनो काय सांगू, यंदा माझ्यासारखा हतभागी कुणीही नाही. मी दरवर्षी सर्वांच्या दिव्यात मुख्य असायचो. माझा थाटमाट जास्तीत जास्त व्हायचा. त्याला यंदा अशी विपत्तीचे दिवस काढावे लागत आहेत. इतकं म्हटल्यावर त्याला सर्व दीपकांनी विचारले, असं होण्याचं काय कारण रे?
काय सांगू तुम्हाला बाबांनो, असे म्हणाला. मी ह्या गावच्या राजाचा घरचा दिवा. त्याची एक सून होती. तिनं एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरांवर आळ घातला. आपल्यावरचा प्रमाद टाळला आणि इकडे उंदरांना दोष दिला. इकडे उंदरांनी विचार केला, आपल्यावर उगीच आळ घातला आहे, आपण तिचा सूड घ्यावा. असा सर्वांनी विचार करून तिची चोळी रात्री पाहुण्यांच्या अंथरुणात आणून टाकली. दुसरे दिवशी तिची फजिती झाली. सगळ्यांनी तिची निंदा केली, तिला घरातून हाकलून दिले. म्हणून मला हे दिवस आले. ती दरवर्षी माझी मनोभावे पूजा करीत असे. जिथं असेल तिथं खुशाल राहो ती, असे म्हणून तिला आशीर्वाद दिला. घडलेला प्रकार राजाने श्रवण केला. आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री पटली. घरी आला तो. प्रत्यक्ष कुणी पाहिले आहे का म्हणून चौकशी केली. तिला मेणा पाठवून मानाने घरी आणले. झाल्या गोष्टीची क्षमा मागितली. साऱ्या घरात मुखत्यारी दिली. ती सुखाने रामराज्य करू लागली. तर असा तिला दीपक पावला आणि तिच्यावरचा आळ टळला, तसा तुमचा आळही टळो. ही साता उत्तराची कहाणी पाचा उत्तरा सुफळी संपूर्ण. तात्पर्य, कोणाचे चांगले केले तर ते फुकट न जाता त्याचे फळ मिळते. धन्यवाद.